Smart Ahmednagar news.
Monsoon तोंडावर, शेवगावची नालेसफाई होणार कधी? शहरात नगर परिषद काम करत नसल्याने आधीच जागोजागी साचलेल्या कचऱ्याची ढिगारे आणि ओव्हरफ्लो नालींच्या दुर्गंधीने हैराण झालेल्या शेवगावकरांची आता मान्सूनपूर्व नालेसफाई होत नसल्याने चिंता वाढली असून मोठा पाऊस झाल्यास आधीसारखे पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौककडे जाणाऱ्या रस्त्याच्या साईडची गटार, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच भारतीय स्टेट बँक समोरील परिसरात सह सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. प्रत्येक प्रभागात स्वच्छतेचा मुद्दा तीव्र असताना आता त्यात पावसाळ्याची भर पडणार आहे. मान्सून दोन तीन दिवसावर येऊन ठेपल्याने शहरातील मुख्य नालेसफाई होणे अपेक्षित असताना याबाबत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ पाऊल उचलणे गरजेचे झाले आहे. शेवगाव शहरातील सर्वच प्रमुख नाले हे घाणीने माखले असून वेळेवर त्यांची स्वच्छता नाही झाल्यास त्यात पावसाचे पाणी वाहून नेऊन अवघड होते. ते पाणी नागरिकांच्या घरात किंवा आस्थापनात घुसण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दुकानासमोरील अतिक्रमण झाल्याने नगर परिषद प्रशासन अतिक्रमण काढून नाला सफाई करेल काहीही प्रश्न नागरिकांना पडला आहे. त्याचाच पूर्वीसारखी पावसाळापूर्व थातुरमातुर नालेसफाई करून लाखाची बिले लाटण्याचा प्रकार यंदाही होणार नाही ना, यावरही शेवगावकर लक्ष ठेवणार आहे. Deepak Nandkishor Mohite, smart Ahmednagar news.